सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 14 नोव्हेंबर 2025. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. पिपाणी ट्रम्पेट चिन्ह रद्द, शशिकांत शिंदे यांनी मानले निवडणूक आयोगाचे आभार. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पिपाणी ट्रम्पेट चिन्हामुळे मतदारांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला होता. त्याची राजकीय किंमत राष्ट्रवादी पक्षाला चुकवावी लागली होती. हा निर्णय जर आधीच घेतला गेला असता तर आज महाराष्ट्रातील आणि देशातील राजकीय चित्र नक्कीच वेगळे असते, असेही शशिकांत शिंदे म्हणाले. जिल्हा परिषद मतदार यादी प्रसिद्धीस मुदतवाढ, 24 नोव्हेंबरला होणार प्रसिद्ध. राज्य निवडणूक आयोगाकडील आदेशानुसार जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी मतदान केंद्राची मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्यास मुदतवाढ देण्यात आली आहे. आता ही मतदार यादी 12 नोव्हेंबरऐवजी 24 नोव्हेंबरला प्रसिद्ध करण्यात येणार आहे, अशी माहिती महसूल जिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण यांनी दिली. पाचगणीत नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीतर्फे दिलीप बागडे यांना संधी. पाचगणी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी बराच काळ सुरू असलेल्या चर्चेला अखेर पूर्णविराम मिळाला. पाचगणी नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने माजी नगराध्यक्ष दिलीप बगाडे यांना संधी दिली आहे. त्यामुळे इतर पक्ष कुणाला उमेदवारी देतात याकडे आता लक्ष लागले आहे. साताऱ्यात गोडोली येथे खड्ड्याने घेतला वृद्धाचा बळी. सातारा शहर परिसरातील रस्त्यांमध्ये प्रचंड मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे एका वृद्धाला आपला जीव गमवावा लागला आहे. शंकरराव लक्ष्मण जगताप, वय 74, राहणार जगताप नगर, गोडोली, सातारा असे खड्ड्यात दुचाकी पडून मृत्यू झालेल्या वृद्धाचे नाव आहे. लोकप्रतिनिधी खड्ड्यांच्या प्रश्नांबाबत व्यवस्थित उत्तर देत नाहीत आणि लोकांना आपले जीव गमवावे लागत आहेत, अशी परिस्थिती साताऱ्यात निर्माण झाली आहे. वाडेफाटा परिसरात वाहतूक कोंडी कायम. सातारा लोणंद मार्गावर वाडेफाटा परिसरात दररोज सकाळी व सायंकाळी वाहतूक कोंडी होत आहे. महामार्ग परिसरात सेवा रस्त्यासह लोणंद सातारा रोड जाम होत आहे. मार्गावरील वेण्णा नदीवर पुलावरील रस्ता अरुंद असून परिसरातील दुकानांमध्ये थांबणारे ग्राहक रस्त्यावरच वाहने लावत आहेत. रस्त्यावरील पार्किंग तसेच अवजड वाहतुकीमुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा ताण महामार्गावर येत आहे. वाडेफाटा परिसरातील वाहतुकीचे कोंडाळे सोडवण्यासाठी अवजड वाहतुकीवरही निर्बंध लावावे अशी मागणी स्थानिकांच्याकडून होत आहे. कराड येथे 11वीच्या विद्यार्थ्याची वसतिगृहात आत्महत्या. कराड येथील एका नामांकित महाविद्यालयात 11वीचे शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्याने वसतिगृहात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. शिक्षणाच्या सोयीसाठी तो शहरातील एका वसतिगृहात राहत होता. गुरुवारी सकाळी त्याच्या खोलीचा दरवाजा उघडत नसल्याने इतर विद्यार्थ्यांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला असता आत पाहिल्यावर त्याने गळफास घेतल्याचे निदर्शनास आले आहे. बेलवडे हवेली, तालुका कराड येथे ट्रकला धडकून दुचाकीस्वार ठार. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर बेलवडे हवेली, तालुका कराड गावच्या हद्दीत भारत गॅस कंपनीच्या गॅस सिलेंडरची वाहतूक करणाऱ्या आयशर ट्रकला दुचाकीची पाठीमागून धडक बसल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार झाला असून पाठीमागे बसलेला युवक गंभीर जखमी झाला आहे. गुरुवारी 13 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. अपघातात मोटरसायकल चालक स्वरूप संतोष वाघमारे, राहणार कनेरखेड, तालुका कोरेगाव हा जागीच ठार झाला, तर मोटरसायकलवर पाठीमागे बसलेले मनोज गुलाब जगदाळे, राहणार कोलवडी, तालुका कोरेगाव हे गंभीर जखमी झाले आहेत. साक्री, तालुका पाटण येथे दिवसा घर फोडून 82 हजारांचे दागिने लंपास. साक्री, तालुका पाटण येथे मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर रोजी दिवसाढवळ्या राहत्या घरामध्ये अज्ञात चोरट्याने प्रवेश करून घरातील लोखंडी पत्र्याचे कपाट फोडून त्यातील 82,000 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची फिर्याद सीमा संतोष जाधव, वय 30, राहणार साक्री, तालुका पाटण यांनी पाटण पोलिसात दिली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात पाटण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोकरेवाडी, तालुका माण येथे दुचाकी अपघातात पोलीस कॉन्स्टेबल ठार. दहिवडी ते शेवरी मार्गावर झालेल्या मोटरसायकल अपघातात कोकरेवाडी, तालुका माण येथील पोलीस कॉन्स्टेबल महादेव भानुदास कोकरे, वय 35 यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने कोकरेवाडीसह दहिवडी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सुरवडी, तालुका फलटण येथील रेल्वे फाटक येथे अपघात. जीव गेल्यानंतरच प्रशासन जागे होईल का, नागरिकांचा सवाल. फलटण तालुक्यातील सुरवडी येथे रेल्वे मार्गावर फाटक उभारण्याची मागणी अधिक तीव्र होत असून या ठिकाणी रेल्वे बोगद्याच्या बाहेर ऊस वाहतुकीच्या वाहनांमुळे पडलेल्या खड्ड्यात दुचाकी आदळून पायावर पडून एक महिला गंभीर जखमी झाली. अपघातानंतर ग्रामस्थांनी वाहनधारकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. कुणाचा जीव गेल्यावरच प्रशासन लक्ष देणार, असा सवाल संतप्त नागरिकांकडून विचारला जाऊ लागला आहे. Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.